मुस्लिम धर्माचे सर्वोच्च प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या 1500व्या जयंतीनिमित्त 13 सप्टेंबर रोजी खिदमत फाउंडेशनच्या वतीनं मोफत महाआरोग्य व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचं उद्घाटन प्रसिद्ध उद्योगपती प्रकाश रसिकलाल धाडीवाल यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिरूर हवेलीचे आमदार ज्ञानेश्वर उर्फ माऊली कटके होते. शिरूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांनी या कामाचं कौतुक केले. या शिबिरासाठी Doctor DY. Patil Ayurveda Hospital and Research Centre, Pimpri, Pune यांचं विशेष सहकार्य लाभले. खिदमत फाउंडेशनचे अध्यक्ष हाजी आसिफ हमीद शेख, उपाध्यक्ष हाजी फारुखभाई बागवान, हाजी सचिव मुस्ताक उस्मान शेख, सदस्य हाजी अबिद उर्फ मुन्नाभाई शेख, सदस्य फिरोज गफूर बागवान यांच्या परिश्रमातून हा कार्यक्रम यशस्वी पार पडला. अनेक तरुणांनी आरोग्य तपासणी व नेत्र तपासणी करून घेतली. रुग्णांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. नेत्र तपासणी करून मोतीबिंदू शस्त्रक्रिया नोंदणी करण्यात आली. बालरोग तज्ज्ञ, हाडांचे आजार, ECG, मधुमेह, उच्च रक्तदाब, दंतरोग, त्वचारोग इत्यादी तपासण्या करण्यात आल्या. आनंद ऋषीजी नेत्रालय, मातोश्री मदनबाई धाडीवाल हॉस्पिटल आणि रुबी हॉल क्लिनिक यांचे या उपक्रमाला विशेष सहकार्य लाभले. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
नमस्कार, मी अध्यक्ष हाजी आसिफ, खिदमत फाउंडेशन शिरूर. सालाबादप्रमाणे यावर्षीही आम्ही महाआरोग्य शिबिर आयोजित केलं आहे, वर्ष पाचवे. या आरोग्य शिबिराकरता आम्ही पहिल्यांदा सर्व प्रेस बांधवांना घेऊन एक चांगलं असं कॅम्पेनिंग केलं आणि त्याचा प्रतिसाद आम्हाला खूप चांगला मिळाला आहे. लोकांना आम्ही आव्हान केलं होतं पत्रकार परिषदेतून की आपण सर्वांनी या आरोग्य शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि त्याचा प्रतिसाद आम्हाला खूप चांगला मिळाला आहे. जवळपास आत्ताची अपडेट सांगायची म्हटलं 1:30 वाजता तर जवळपास 500 प्लस पेशंटला लाभ ह्या आरोग्य शिबिरातून मिळालेला आहे आणि जवळपास 25 डोळ्यांचे ऑपरेशन, तसेच 250 चेकअप आणि 325 ते 350 जनरल चेकअप्स आणि बाकी आजारांचे चेकअप्स या आरोग्य शिबिरामध्ये संपन्न झालेले आहेत. आरोग्य शिबिर हे 3 वाजेपर्यंत चालू राहणार आहे. खिदमत फाउंडेशन नेहमीच काही ना काही चांगले उपक्रम भविष्यात पण करत राहील. त्यामध्ये एक मोफत रुग्णवाहिका आणि एक मोफत हॉस्पिटलची सुविधा ज्या समाजाच्या गरजू लोकांपर्यंत कशी पोहोचवता येईल याकरता खिदमत फाउंडेशन नेहमीच अग्रेसिव्ह राहील आणि गरजू लोकांपर्यंत मेडिकलमधले लागणारे साहित्य हे मोफत जास्त प्रमाणात कसं अवेलेबल करता येईल आणि त्यापर्यंत कसं पोहोचवता येईल यामध्ये पण भविष्य काळात खिदमत फाउंडेशन हे नेहमीच कार्यरत राहील. सर्वांनी दिलेल्या या प्रतिसादाबद्दल आणि योगदानाबद्दल धन्यवाद. आणि प्रेसनी जी आम्हाला मदत केली या आरोग्य शिबिरामध्ये आव्हान करण्यात आणि लोकांना जमा करण्यात, त्याबद्दल प्रेसच्या शिरूरच्या सर्व पत्रकार बांधवांचे पण खूप खूप धन्यवाद. आणि ज्यांनी पण आम्हाला देणगी दिली आणि जी मदत केली आरोग्य शिबिराला, त्या हॉस्पिटल्स आणि सर्व देणगीदारांचे मनपूर्वक खूप खूप धन्यवाद.
असं म्हणतात, मोडलेल्या माणसांचे दुःख सारे झेलताना, त्या अनाथांच्या उशाला दीप लावू झोपताना, कोणती ना जात त्यांची, कोणता ना धर्म त्यांचा, एवढे जरी कळले दुःख माणसाचे माणसाला, माणसाचे माणसाला, या हेतूने खिदमत फाउंडेशन आयोजित मोफत महाआरोग्य शिबिर व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. त्याचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा ही विनंती.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.